Sunage Ayurvedic food supplement and medicine. आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यात सध्या जोरदार वादविवाद सुरू झाले. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील राजेंद्र राऊत यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. अशातच आज पत्रकार परिषद घेऊन राऊतांनी जरांगे पाटलांना चॅलेंज दिले होते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळायला पाहिजे असे पत्र त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आणून दाखवावं असं राजेंद्र राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर आज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन राऊतांना चॅलेंज दिले. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडून मराठा आरक्षण देण्याबाबत लिहून आणण्याची जबाबदारी माझी आहे. ते कसे लिहून देत नाहीत ते मी बघतो. या तीन नेत्यांनी मराठा आरक्षणाबाबत लिहून दिलं नाही तर मी राजकीय संन्यास घेतो. तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा. तुम्ही दिलेला शब्द पाळा असं म्हणत राजेंद्र राऊतांनी मनोज जरांगे पाटलांना आव्हान दिलं होतं. त्यावर आज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन राऊतांचं चॅलेंज स्वीकारलंय. राजेंद्र राऊत दादा, तुम्ही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांच्याकडून लिहून आणायचं की ओबीसीतून आरक्षण देण्यास तयार आहेत. मला तो कागद दाखवायचा, तो कागद मी मराठ्यांकडे देतो. मी तुझं चॅलेंज स्वीकारलंय. तू जे जे महाविकास आघाडीतील नेत्यांची नावं घेतो त्यांच्याकडून मराठे लिहून आणतील, अन्यथा राज्यात पाडून टाकतील असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. दरम्यान तुमची भूमिका स्पष्ट कर चल. महाविकास आघाडीनं भूमिका स्पष्ट केली नाही तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत, निवडून येऊ देणार नाहीत. मी कशामुळे लिहून आणू? सत्तेवर तुम्ही आहात. आधी तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. मी शब्द दिला तर मागे हटत नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
चॅलेंज स्वीकारलं तुझं मी. तू जायचं देवेंद्र फडणवीस कोण लिहून घ्यायचं, आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं, ते कागद घ्यायचा, माझ्याकडे आणायचा. मी कागद मराठ्यांच्या हातात देतो. तुझे जे नाव घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठी लिहून आणि त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाही आणि निवडून येऊन देत नाही. तुला शब्द आहे, चल तुला शब्द आहे आपला, चल. त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर, चल चल क्लिअर कर.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.